श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी मी प्रार्थना करणार आहे. 10 एप्रिल आहे स्वामी प्रकट दिन. तर आपल्याला प्रकट दिन निमित्त कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि आपल्या महाराजांना अभिषेक कशा कशाने करायचा आहे, तर मी माझ्या पद्धतीने दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करण्यासाठी अशा छोट्या छोट्या वाट्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यात पाणी आहे, पाणी घेतलं आहे, पंचामृत तयार करून घेतले मी. पंचामृत कसं तयार करायचं सर्वांनाच माहिती आहे. तर बघा, इथं मी गंगाजलचे 2-3 थेंब टाकले आहेत. चंदन पावडर मिश्रित पाणी घेतलेलं आहे, चंदन मिश्रित पाणी आहे, हळद मिश्रित पाणी आहे, कुंकू मिश्रित पाणी आहे आणि गुलाबजल मिश्रित पाणी आहे. 2-2 3-3 थेंब टाकायचे आहेत आपल्याला. आणि हे साधं पाणी घेतलेलं आहे त्या वाटीमध्ये. आणि हे पंचामृत आहे आणि हिना अख्तर. हिना अख्तर हे आपल्या स्वामी महाराजांना अतिशय प्रिय असं अख्तर आहे, म्हणून हे आवर्जून आणायचं आहे महिलांनी. बघा, कोणतीही सेवा करताना आपण दिवा प्रज्वलित करून घेतो, म्हणून मी सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. आणि कोणतीही पूजा करताना आपण सर्वात प्रथम गणपती बाप्पाची पूजा करत असतो. सर्वात प्रथम आता आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेणार, म्हणजे अभिषेक करून घेणार. सर्वप्रथम तुम्ही गणपती बाप्पाचा अभिषेक करताना मंत्र बोलायचं आहे, ओम गण गणपती नमा. मंत्र गणपती बाप्पाचा मंत्र बोलला तरी चालेल आणि अथर्वशीर्ष बोललं एक वेळा तरी चालेल, फलश्रुती नाही बोलली तरी चालेल. ओम गण गणपती नमा, ओम गणपती ना असं बोलून आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाचा आता अभिषेक झालेला आहे. स्वच्छ एक क्लीन रुमाल घ्यायचा आणि गणपती बाप्पाची मूर्ती अशी स्वच्छ करून घ्यायची. बघ, आता अशा प्रकारे आपण स्वामी प्रकट दिन निमित्त आपल्याला असा पाट मांडून घ्यायचा आहे आणि मंदिरात केली तरी चालणार आहे. तुम्हाला जसं बनेल तसं डेकोरेट करा. बघा, सर्वप्रथम पाट मांडताना आपण गणपती बाप्पाची स्थापना करत असतो. थोडेसे अक्षदा घ्यायचे आहेत. अक्षदा घेतल्यानंतर हळद कुंकू टाकायचं आहे, कारण की पांढऱ्या अक्षदा ठेवत नाही. आणि त्याच्यावर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती षोडोपचारे पूजा करून घ्यायची आहे. चंदन हळद कुंकू मिश्रित, अरे हळद कुंकू लावून षोडोपचारे गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. गणपती बाप्पाला गुळ खोबरं खूप प्रिय आहे. पुष्प अर्पण करायचं आहे. जास्वंदीचं फूल गणपती बाप्पाला प्रिय आहे, म्हणून गणपती बाप्पाला जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे.
दुसरं कोणतंही फूल चालेल लाल. तुमच्याजवळ जास्वंदीचं असेल तर जास्वंदीचं फूल तुम्ही अर्पण करू शकता. दुसरंही झेंडूचं, शेवंतीचं चालू शकतं गणपती बाप्पांना. आता गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघू शकता, गुड खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला आहे आपण. आता आपण महाराजांच्या मूर्तीवर आपण अभिषेक करून घेणार आहोत. बघा, गायत्री मंत्र बोलायचं आहे आपल्याला. प्रसाद जेव्हा आपण अर्पण करतो ना, तेव्हा गायत्री मंत्र बोलायचं आहे आपल्याला. आता आपण महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण सुगंधी जे आपण गुलाबजल, गंगाजल, हळद मिश्रित, चंदन मिश्रित जे आपण अभिषेकसाठी पाणी तयार केलं आहे ना, त्याच्याने आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. ज्यांच्याजवळ आपली म्हणजे मूर्ती, माझ्याकडे आता छोटी मूर्ती तर मी अभिषेक करून घेणार आहे. अशा पद्धतीने बघू शकता, महाराजांची छोटीशी मूर्ती माझ्याकडे. आता आपण बघा, आता आपण महाराजांचा अभिषेक करून घेणार आहोत. जे मी पाणी तयार केलेलं आहे, गंगाजल मिश्रित पाणी आहे, चंदन मिश्रित पाणी आहे, गुलाबजल मिश्रित पाणी आहे, ते तुम्ही 5 5 11 11 वेळा, 21 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे. चंदन मिश्रित पाणी आहे, हळद मिश्रित पाणी आहे. आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्राचा जप करायचा आहे अभिषेक करताना. बघू शकता, पंचामृत पण घ्यायचे. असे मी ह्या ह्या गोष्टीने अभिषेक म्हणजे ह्या ह्या मिश्रित पाणीने मी महाराजांचा अभिषेक करून घेतला आहे. शेवटी साधं पाणी घेतलं आहे मी. सुरुवातीला साधं पाणी घ्यायचं आणि शेवटी पण साधं पाणी घ्यायचं आहे. महाराजांचा अभिषेक झाल्यानंतर एक स्वच्छ बघा, आपल्याला अशी एक गळती घ्यायची आहे. दिवा प्रज्वलित केलेला आहे आपण आणि गळती घेतली. स्वामी महाराजांची मूर्ती ठेवली आहे आपण आपल्या महाराजांची. आणि आता कोणती सेवा करायची, कोणतीही सेवा करताना सर्वप्रथम स्वामी स्तवन बोलायचं, मग गणपती बाप्पा अथर्वशीष बोलायचं. फलश्रुती बोलायची नाही तुम्हाला, एकदाच अथर्वशीष बोलायचं आहे. आणि पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे एक वेळा, श्री सुक्ताचं पठण करायचं आहे एक वेळा आणि पवमान सुक्त एक वेळा आपल्याला पठण करायचं आहे, फक्त एकच वेळा.
आणि एक माळ किंवा 11 माळी तुम्ही महाराजांच्या करू शकता. जपमाळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ षोडशारी मंत्र आपल्याला एक माळ किंवा 11 माळा तुम्ही बोलू शकता. आणि हे जर पाणी असेल ते आपण घरातल्या कुटुंबांनी प्यायचे, फक्त कुटुंबातल्या व्यक्तींनी प्यायचं हे पाणी अभिषेकचं. ज्या आपण सेवा केल्या आहेत बघा, एक वेळा पुरुष सुक्त, एक वेळा श्री सुक्त, एक वेळा पवमान सुक्त आणि 11 माळी किंवा एक माळी महाराजांची करा त्या दिवशी अभिषेक करताना. अशा प्रकारे अभिषेक झाल्यानंतर बघा पाणी टाकायचं. बघा महाराजांचा असा अभिषेक करायचा. ज्या नवीन ताई असतात त्यांना माहिती नसतं. बघा अशा प्रकारे गळती घ्यायची. महाराजून अशा प्रकारे अभिषेक केला जातो. तुम्ही ह्या सेवा करा. अरे पाट मांडून घ्यायचं आहे, रांगोळी काढायची आहे. माझ्याकडून फूल पडलं म्हणून स्वामीनाव ते कट थोडं कट झालं. तर तुम्ही अशी छान प्रकारे रांगोळी वेगळी म्हणजे रांगोळी काढू शकता. खूप छान प्रकारे डेकोरेट करू शकता. आता स्वामींचा अभिषेक झाला आहे पाण्याने, तर आपण ती मूर्ती घ्यायची, स्वच्छ कापडाने पुसायची आणि हिना अत्तर लावायचं महाराजांना. बघा हे हिना अत्तर आहे. हे हिना अत्तर आहे, हे महाराजांना लावायचं. हे महाराजांना खूप प्रिय आहे हिना अत्तर. हिना अत्तर लावला गेलं तर महाराजांना स्थापन करायचं आहे. आणि आता महाराजांना चंदन लावायचं आहे. महाराजांना चंदन लावायचं आहे. षोडोपचारे पूजा करून घ्यायची. महाराजांनी फुलं अर्पण करायचे, नैवेद्य दाखवायचं आहे. तुम्ही त्या दिवशी छान छान असे पक्वान्न बनवा. मी आज फक्त साखरच ठेवलेली आहे दाखवण्यासाठी. आणि तुळशीपत्र तुम्ही अर्पण करू शकता. बघा मी महाराजांना तुळस पण अर्पण केलेली आहे, कारण की आपले महाराज ब्रह्मांड नायक आहेत.
अशा प्रकारे तुम्ही महाराजांचा अभिषेक करू शकता आणि कोणत्या सेवा करायच्या. ज्यांच्या घरात मूर्ती नसेल त्यांनी फक्त फोटो असेल तर त्यांनी महाराजा असं बसून सेवा करू शकता, गळती नसेल तर. बघा, ज्या नवीन ताई असतात त्यांना माहिती नसतं की अभिषेक कसा करायचा, पाठ कसा मांडायचं, कोणती सेवा करायची, मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक कशा पद्धतीने करायचा, फोटो असेल तर फोटोसमोर कोणत्या सेवा करायच्या. बघा, तुमच्याकडे फोटो मूर्ती नसेल, फोटो असेल फक्त, तर फक्त चटई टाका, दिवा लावा, फुलं वाहा, षोडोपचारे महाराजांची पूजा करा आणि सेवा करा फोटो असेल तर. आणि मूर्ती असेल तर अशा प्रकारे तुम्ही अभिषेक करू शकतात. मी माझ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला ही आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.